पंचवीस डिसेंबर ख्रिश्चन बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा व आनंदाचा दिवस, कारण याच दिवशी येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस झाला आणि या दिवसापासून ख्रिसमसला सुरुवात होते. हा अतिशय आनंदाचा, अतिउत्साहाचा दिवस जगभर आनंदाने मनवला जातो. मालेगावातील सेंट पॉल चर्च येथे देखील हा सण अतिशय उत्साहात साजरा होताना दिसला. यावेळी चर्चमध्ये धार्मिक विधी तसेच गुणगान, भजन असे सुद्धा चालू होते. मुख्य म्हणजे नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे हे अतिशय व्यस्त शेड्यूलमध्ये असताना देखील आज सेंट पॉल चर्च येथे येऊन त्यांनी नम्रतापूर्वक आदराने चर्चमध्ये प्रवेश करत सर्व ख्रिश्चन बांधवांना भरभरून शुभेच्छा दिल्या. एवढंच नाही तर लहान मुलांसमवेत सुद्धा त्यांनी राहून त्यांनाही शुभेच्छा देत त्यांना चॉकलेट वगैरे दिले आणि त्यांच्याबरोबर फोटो सेशन पण केले. चर्चचे फादर रेव्हेन्यू पीटर काळे यांना पुष्पगुच्छ देत भेट देत आपल्याही काही समस्या असेल तर त्या निराकरण करू असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. तदनंतर श्री व सौ खरे यांनी सर्वांचे तोंड गोड केले. या प्रसंगी प्रांत अधिकारी नितीन सदगीर साहेब तसेच शांतता कमिटीचे सदस्य, राष्ट्रीय एकात्मता समितीचे सदस्य हेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
प्रभू तुम्हास असो. हे सर्व समर्थ व सदैव जिवंत ईश्वरा, आम्ही मनापासून तुझे उपकार स्तुती यासाठी करतो की ज्या आम्ही या पवित्र रहस्याच्या यथा योग्य स्वीकार केला आहे, त्यातून आम्हास व आपला पुत्र येशू ख्रिस्त आमचा तारणारा याच्या अनमोल शरीराच्या व रक्ताच्या आध्यात्मिक अन्नाने प्रसन्न होऊन पोषितोस आणि याकडून तू आमची खात्री करतोस की तुझी कृपा व प्रसन्नता आम्हावर आहे आणि सर्व निष्ठावंत लोकांची धन्य मंडळी जी तुझ्या पुत्राचे रहस्यमय शरीर आहे तिचे आम्ही खरोखर संयुक्त आम्ही आहोत आणि तुझ्या प्रिय पुत्राचे दुःख भोग अमूल्य मरण त्याच्या पुण्यामुळे तुझ्या सनातन राज्याची आशा असल्याने वारीस आहे. भोजन विधीसाठी अजून कोणी बाकी असं शरीर तुम्हासाठी दिले जात आहे, घ्या आणि उपकार माना. जात आहे, घ्या आणि उपकार माना.
आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे रक्त तुमच्या शरीराचे व जीवात्म्याचे सनातन जीवनापर्यंत रक्षण करो.
ख्रिस्ताचं शरीर तुम्हासाठी दिले जात आहे, घ्या आणि उपकार माना.
आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे रक्त तुमच्या शरीराचे व जीवात्म्याचे सनातन जीवनापर्यंत रक्षण करो.
ख्रिस्ताचं शरीर तुम्हासाठी दिले जात आहे, घ्या आणि उपकार माना.
आप तुमच्या शरीराचे व जीवात्म्याचे सनातन जीवनापर्यंत रक्षण करो. आप.
भोग अमूल्य मरण या याच्या पुण्यामुळे तुझ्या सनातन राज्याची आशा असल्याने वारीस आहोत. हे स्वर्गातील बापा, तुला आम्ही अत्यंत तू आपणाला अनुग्रह देऊन आम्हास असे सहाय्य कर की आम्ही सर्वदा त्या पवित्र सहभागितेत राहावे आणि जी सत्कर्मे करावी म्हणून तू नियोजिले आहेस ती आम्ही करावी. येशू ख्रिस्त आमचा ताण, येशू ख्रिस्त आमचा. आपण सर्वजण मिळून शांती माणसाचा त्याचा प्रसाद हो. आम्ही तुला स्तवितो, आम्ही तुझा धन्यवाद करतो, आम्ही तुला भजतो, आम्ही तुला गौरवितो. तुझ्या महान गौरवासाठी आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. हे प्रभू देवा, स्वर्गातील राजा, सर्व समर्थ देवा, हे प्रभू हे पवित्र देवा, देवाच्या कोकरा, पित्याच्या पुत्रा, जगाचे पाप हरण करणाऱ्या आम्हावर दया कर. हे जगाचे पाप हरण करणाऱ्या आम्हावर दया कर. हे जगाचे पाप हरण करणाऱ्या आमची प्रार्थना स्वीकारून घे. हे पित्याच्या उजवीकडे असणार असणाऱ्या आम्हावर दया कर. प्रभू आहेस तोच मात्र हे ख्रिस्ता पवित्र आत्म्यासह देव पवित्र आत्मा इथं बसलेल्या प्रत्येक लहान थोर व्यक्तीवर तुझा आशीर्वाद आता आणि सदा सर्व काळ राहो. आमेन.
या मागे या. थांबा एक मिनिट. थांबायचं एक मिनिट समोर. विरॉन.
पंचवीस डिसेंबर हॅपी ख्रिसमस या शुभ दिवसाच्या मी सर्व बंधू आणि भगिनींना हार्दिक शुभेच्छा देतो. येणारं नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धीचा, भरभराटीचा आणि निरोगी जावो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो.
डिसेंबर, नाताळ, ख्रिसमस या शुभ दिनाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आपले चर्चचे सन्माननीय धर्मगुरू महोदय काळेसाहेब, आदरणीय
करेल त्याला.
खरे मॅडम, एकात्मता समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, माननीय प्रांत महोदय, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की दर सालाबादाप्रमाणे आपल्या मालेगावच्या चर्चमध्ये अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा दिवस साजरा होत असतो आणि सायंकाळी तर मोठी गर्दी या ठिकाणी उसळलेली असते आणि सर्वजण या दिवसाचा आनंद घेत असतात. आज लग्नाची मोठी तीथ आहे, खूप ठिकाणी लग्नांना भेटी द्यायला जायचं आहे आणि म्हणून आपण जी काही सूचना केलेली आहे स्थानिक पातळीवरचे सर्व आपण बसूया आणि जे जे काही विषय असेल विकासाच्या दृष्टिकोनातून, पाठीमागच्या काळामध्ये स्मशानभूमीला कंपाऊंडची सूचना होती, ते काम झालेलं आहे, पुढे सर्कल पण केलेला आहे आणि आता कॉन्क्रीटचा रस्ता जिथपर्यंत झाला तर तो आता डायरेक्ट पीडब्ल्यू डी पर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे, मोठा रस्ता करतो आहोत आपण.
झालंय का? सर्कल केलं पुढे पुढे सर्कल पण झालं.
नाहीतर कधी असं होतं की कोणाच्या खाजगी जागेत आपल्याला काही अतिक्रमण करता येणार नाही आणि म्हणून सर्व आपण एकत्रित बसू आणि तुमची जी सूचना असेल त्या दृष्टिकोनातून विकासाच्यासाठी आता बिलकुल काळजी करू नका तुम्ही. आपण बघितलं असेल की मालेगाव तुम्ही ज्याही भागात जाणार तर त्या भागामध्ये विकासाची कामं तुम्हाला चालू दिसत असते. मी वेळेचं भान ठेवतो. आपल्या सर्वांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि निरोगी जावो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.